स्वामी समर्थ. मंडळी, आज आली आहे संकष्ट चतुर्थी. या कार्तिक महिन्यातल्या येणाऱ्या संकष्टीला विशेष महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की या महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टीला आपण जर व्रत केलं आणि गणपती बाप्पाचे अगदी विधिवत पूजन केलं तर अनेक इच्छा, अनेक ज्या समस्या आहे त्यातून आपली सुटका होत असते. तर मंडळी, तुम्हाला तुमची एखादी इच्छा असेल ती पूर्ण व्हा व्हावीशी असे वाटत असेल, मंडळी तुमची जर एखादी इच्छा असेल आणि ती तुम्हाला पूर्ण व्हावीशी वाटत असेल तर तुम्ही आज या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी एकवीस दिवस न चुकता अतिशय साधा आणि अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे. आपल्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल, अगदी विधिवत न चुकता साध्या सोप्या पद्धतीने जल अभिषेक करायचा आहे, पंचामृताचा अभिषेक करायचा आहे, त्यानंतर परत शुद्ध जलाचा अभिषेक करायचा आहे आणि विधिवत पूजन करून त्यांना देवघरामध्ये किंवा एखाद्या पाटावर स्थापित करायचं आहे. त्यानंतर त्यांना अष्टगंध, फूल, दुर्वा अर्पण करायचे आहे. नैवेद्याला गुळ खोबरं किंवा दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. यासोबत शक्य झाल्यास या दिवशी त्यांच्यासमोर फुलवात लावायची आहे. आता तो एकवीस दिवस जो सेवा करायची आहे ती कोणती, तर बघा, एकवीस दिवस आपल्याला न चुकता एकशे आठ वेळा एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र अतिशय साधा पण अतिशय प्रभावी आहे. मंत्र पुढील प्रमाणे: मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. अतिशय प्रभावी मंत्र आहे. या मंत्राने तुमची कोणतीही इच्छा असू द्या, एक हजार एक टक्का पूर्ण होणार आहे. अतिशय साधी, अतिशय प्रभावी सेवा आहे. निश्चित करावी, निश्चित फरक पडेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.